काय ग बाई, सासूबाई कुठं गायब झाल्या काय दिसना, कुठं गेल्या काय ना बाई? सापडल्या सापडल्या सापडल्या.
有人，有人，
सासूबाई इकडे या, इकडे या ना.
बैगन.
काय सासूबाई आहेत, किती वेळचा माणूस आवाज देतय, यावा ना मग, काहीतरी महत्वाचं काम असेल ना. पण नाही, गाडीच्या कामाला हात नाही लावायचा, फक्त शेजारी जायचं आणि टापा जोडीत बसायचं बास. आणि घरात आलं का सुनावर ऑर्डर सोडायला चालू करायचं, एवढंच जमतं यांना फक्त. काय करू, घेते उरकून काम आता सगळं, मला एकटीलाच करावं लागल. हा बोल ना ग, काय करती? हा मी का मी बरी आहे मस्त. हा
有人，
No, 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 no.
有人。
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
इथलं काम आवरलंय सगळं. सासूबाईंना विचारते शेतावर येतात का नाही काय माहिती माझ्यासोबत. हम्म, विचारून तर पाहते, एकटी कुठं जाऊ मग. सासूबाई, ओ सासूबाई. काय ग सुनबाई? अहो काय नाही म्हंटल, थोडस शेतावर येतं का माझ्यासोबत? तेवढी तुमची सोबत होईल मला, एकटी कस काय जाऊ मी? आई ग, माझं लय डोकं दुखत आहे ग सुनबाई, काय सांगते तुला. आताच म्हणलं डोकं बांधावं अगं उसक. हा अगं मला कुठं जमत असतंय का यायला? हा घसा बी बसलाय. दुखत आहे का तुमचं? राहू द्या राहू द्या, मग जाते मीच, करा आराम. तूच जा. हा मी झोपते अगं उलशिक. हा गेली काय मग? सासूबाई, ओ सासूबाई, चालली म्हंटल मी. I I I I ग. सासू उलशिक मोकळी दिसली का लगेच काम सांगायची. I I ग, लय कंबर दुखायला लागली ग, हातपाय लय दुखत आहेत, डोकं बी. आता स्वयंपाक करायची इच्छा नाही बाई. मला वाटते सासूबाईला सांगते, सासूबाई ओ सासूबाई, आजचा स्वयंपाक करा ना तेवढा. स्वयंपाक? अगं मला लय कसतरी होतंय ग. हा तूच कर बाई.
有人。
काय बाई म्हंटल, आजच्या दिवस तरी विश्रांती भेटल मला, पण कसलं काय, त्या सासूबाई काय एका कामाला हात नाही लावायच्या. आता कुकर मलाच लावा लागल. आता मी एक काय करते, वरण भातच देते लावून. हा चटाळण भात दोन्ही संग शिजत. मग काय तर, एक तर थंडी लय सुटली, लय गार लागतंय बाहेर, भांडे इथंच घासते आज, मरू दे तिकडं.
अगं ऐक ना.
काय हो, आले का तुम्ही?
अगं दरवाजा उघड पहिला.
बरं बरं, आज जरा लवकर आले तुम्ही. बरं या आतमध्ये. काय हो, आज जरा लवकर आले तुम्ही, जरा पाणी प्या बरं.
अगं आवर लवकर, काय अवतार घेऊन बसली? चल लवकर कपडे बदल बरं, बाहेर जायचंय आपल्याला. आपलं गावाकडचं लग्न आहे ना, मग काही शॉपिंग पण करायची आहे. आणि आज काही स्वयंपाक बनवू नको, आपण आज बाहेरच खाऊ, काहीतरी छान मस्त जेवण करू आणि मग घरी येऊ.
अहो पण आपल्याला नाही जाता यायचं.
का बरं?
अहो सासूबाई आजारी आहेत ना. हो झोपून घेतले त्यांनी.
हो का? आईचं दुखतंय? अरे देवा, मग आपण एक काम करू, आईला नको न्यायला, तूच आवर फक्त. आपण दोघं बाहेर जेवण करू, बघू काय भेटलं तर आईला आणू, नाहीतर मग आजारी म्हटल्यावरती इथेच थोडस काहीतरी बनव मग आईला.
बरं बरं आवरते मी.
लेकिन एक सेकंड.
नहीं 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
अगं आई, तू तर आजारी आहेस ना, मग कशाला उठून बसली?
कुठं आजारी आहे मी? हे बघ चांगली धडधाकट आहे. हा अहो, हे बघ हे बघ, हा तयार आहे मी, चला सगळे बाहेर जाऊ आपण.
अगं आई, ही तर मला म्हटली तू तर लय आजारी आहे, डायरेक्ट झोपूनच घेतलंय म्हणून.
अरे तुझी बायको काही सांगते, मी मग चांगली, मला कुठं काय झालं हे बघ.
有人。
काय बाई सासूबाई आहेत, सकाळी म्हणल्या माझं लय दुखत आहे, माझ्या बरोबर शेतावर पण नाही आल्या. किती खोटं बोलत्यात बाई ग. आज तर हद्दच झाली बाई सासूबाईंची, लईच अवघड आहे. किती चांगली आहे मी. चल सगळे बाहेर जाऊ आपण. माया लेकाला घेऊन एकटीच जाईन आणि सारं लुटून घेईन. हा मी जर नाही ना संग गेले मनाला वाटत ते घेऊन येईन मग. मी बी जातेच. चला रे पोरांनो, चला पटापटा.
आई, आवाजाला काय झालंय?
आवाज का? आवाजाला कुठं काय झालंय? हा तसंच आहे माझा आवाज.